नाहीतर बऱ्याच दिवसांनी मालक भेटला तर कुत्रं सुद्धा जोरजोरात शेपूट हलवतं. हे भाऊक होणं नाही का त्याचं? आहे ना. पण एक दहा मिनिटं, पाच मिनिटं संसार त्यागाचा विचार आमच्या अंतःकरणामध्ये पाच मिनिटं येतो, दहा मिनिटं येतो. आणि अनेक वेळेला होतं, मी अनेक वेळेला हे बोललोही आपल्यासमोर. दुःखाचा प्रसंग निर्माण झाल्यामुळे ते दुःख सहनशक्तीच्या पलीकडचं आहे असं जाणव जाणवल्यामुळे दुःख दूर करण्यापेक्षा ते दुःख ज्या प्रपंचात निर्माण झालेलं आहे त्या प्रपंचाच्याच त्यागाचा विचार माणसाच्या अंतःकरणात जर येत असेल तर हा काही विचार नाही, हा काही विवेक नाही आहे. योगवासिष्ठांनी एके ठिकाणी असं म्हटलंय, बिभत्स विषयम दृष्ट्वा को नाम न विरज्यते सताम उत्तम वैराग्यम विवेकादेव जायते. योगवासिष्ठातलं वचन आहे. बिभत्स विषयम दृष्ट्वा को नाम न विरज्यते. अरे घाणेरडा विषय पाहिल्यानंतर कुणाच्या ठिकाणी वैराग्य निर्माण होणार नाही? दुःख निर्माण झाल्यानंतर कुणाला ते सोडून द्यावं वाटणार नाही? कुणाला वाटणार नाही? याच्यामुळे दुःख निर्माण झालं, सोडून द्या. दुःख दूर करण्यापेक्षा ते दुःख ज्या ठिकाणी निर्माण झालं त्या क्षेत्राचा त्याग करणं याच्यामध्ये विचार नसतो. क्षेत्र अबाधित ठेवून वर निर्माण झालेल्या दुःखाच्या निवृत्तीकरता चिंतन करणं हे माणसाचं माणूसपण विचारानं सिद्ध होतं, विवेकानं सिद्ध होतं. आमची अडचण अशी आहे की आम्ही एस टीनं प्रवास करताना एके ठिकाणी कुणी उलटी केलेली असेल तर आम्ही सीट बदलत नाही, आम्ही गाडी बदलतो. आम्हाला दुसरी गाडी पाहिजे. आम्हाला मागे बसायला हरकत नसते, पण माणसाला तसं करायचं नसतं. बिभत्स विषयम दृष्ट्वा को नाम न विरज्यते, कुणाच्या अंतःकरणात वैराग्य निर्माण होणार नाही. परंतु सताम उत्तम वैराग्यम विवेकादेव जायते. पण संतांच्या ठिकाणी निर्माण होणारं जे वैराग्य असतं ना ते विवेकातून, विचारातून निर्माण झालेलं असल्यामुळे त्यांचं वैराग्य त्यांना सोडून जात नाही. आमचं वैराग्य घटना संपली की आम्हाला सोडून जातं. त्या त्या घटनेपुरते आम्ही विरक्त होतो. मी अनेक वेळेला हे सांगत आलेलो. लोक पंढरपूरला येतात वारीला आणि आमच्याजवळ बसून रडगाणं गातात. अर्थात आम्ही काही संत नाही, आम्ही त्यांचं दुःख दूर करण्याच्या योग्यतेचे नाही, तो आमचा अधिकार नाही, ते आमचं सामर्थ्य नाही. पण कुणासमोर तरी जाऊन आपलं रडगाणं गावं संसाराचं माणसाला वाटतं आणि माणसं येऊन पंढरपूरला येऊन आमच्यासमोर बसून रडतात, महाराज असं वाटायला लागलं हे सगळं सोडावं कुठंतरी जावं. मग आम्ही त्यांना विचारतो, मग वारी झाल्यावर कुठं जाणार? ते म्हणतात घरीच जाणार. अरे मग कशाला सांगितलं मला याआधी?
निर्माण झालेला विरक्तीचा विचार हा टिकत का नाही? कारण तो विचारातून निर्माण होत नाही. आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये निर्माण होणारी कोणतीही अवस्था असू देत, भावोत्कटता मी नाकारत नाहीये, भावाची उत्स्फूर्तता मी नाकारत नाहीये, पण त्या भावाच्या उत्स्फूर्ततेकरता आधी आम्हाला खूप विचार करावा लागतो आणि विचाराच्या अधिकरणावर जेव्हा भाव उत्स्फूर्त रूपानं प्रकट होतो तेव्हा तो भाव ज्या अवस्थेला घेऊन जातो ती अवस्था आमच्या जीवनामध्ये अबाधितपणाने राहते. ती अवस्था आमच्या जीवनामध्ये नित्यत्वाने राहते, कारण ती विचाराच्या अधिष्ठानावर निर्माण झालेली आहे, प्रसंगोपरात निर्माण झालेली नाहीये, दुःखातिरेकामुळे निर्माण झालेली नाहीये. दुःख निवृत्त करण्याचं सामर्थ्य आमच्याजवळ नाही अशा स्वसामर्थ्याच्या अभावात निर्माण झालेली नाहीये, ती विचारातून निर्माण झालेली आहे. आणि याकरता म्हणून मी हे एवढ्याकरता आपल्याला सगळं सांगतो आहे की श्रीमद भागवतामध्ये आलेलं हे रासक्रीडेचं प्रकरण आम्ही अभ्यासावं, आम्ही पाहावं. मानवी जीवनाचं महत्त्व हे जर प्राणावर आणि आत्म्यावर अवलंबून आहे तर श्रीमद भागवताचं महत्त्व सुद्धा या पंचप्राणावर, या रासक्रीडेवर आणि गोपीगीतावर अवलंबून आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आम्हाला ही रासक्रीडा पाहायची. ही क्रीडा म्हणजे काय आहे, या गोपिका कोण आहेत, हा रास म्हणजे काय आहे, रास शब्दाचा अर्थ काय आहे, हे आम्हाला आमच्याकरता बघायचं आहे. आमचं पारमार्थिक भावविश्व उजळून निघावं, आमच्या पारमार्थिक भावविश्वाला विचाराचं अधिष्ठान मिळावं, आमच्या आमचं पारमार्थिक भावविश्व हे एक आलंबनात्मक व्हावं, आमच्या जीवनाला भगवान श्रीकृष्णाचे चरण सोडून अन्य कुठलाही विषय राहू नये. त्याच्याकरता ज्या विचाराची आवश्यकता आहे याला जर मानवी जीवनाची कृतार्थता आपण म्हणणार असू तर या कृतार्थतेकरता ज्या विचाराची आवश्यकता आहे त्या सर्व विचारांचं एकत्रीकरण म्हणजे रासक्रीडा आहे. हे रासक्रीडेचं महत्व आहे. रासक्रीडा का महत्वाची आहे? कारण तो आत्मा आहे, कारण तो प्राण आहे भागवताचा. या रासक्रीडेचा विचार ही कथा आहे. रासक्रीडा ही भागवतामध्ये गोपिकांच्या संबंधानं, भगवंताच्या संबंधानं घडलेली एक घटना आहे.
ही घटना गोपिकांच्या संबंधानं घडली, गोपाळांच्या संबंधानं घडली नाही. एक खुलासा करून पुढे जातो. रासक्रीडा ही जी घटना भागवतामध्ये घडलेली आहे ही गोपाळांच्या संबंधानं नाही, ही गोपिकांच्या संबंधाने आहे. रासक्रीडेमध्ये फक्त स्त्रियांना प्रवेश आहे, पुरुषांना प्रवेश नाही. श्रीमद भागवताचा विचार करताना दोन घटना आहेत ज्या भागवतामध्ये फार महत्त्वाच्या मानल्या जातात. भागव भागवताच्या भावाच्या दृष्टीने आणि ज्ञानाच्या दृष्टीने दोन्ही भूमिकेतून ही भागवताची दोन शिखरं आहेत असं मानायला हरकत नाही. त्याच्यातली एक घटना आहे रासक्रीडेची आणि दुसरी घटना आहे ही काल्याची. भगवान श्रीकृष्णांनी गोपाळांबरोबर जो काला वृंदावनामध्ये केला, बिभ्रद्वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणो मसृण कवलं तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदौ हासयन्नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञभुग्बाल केली. दशमस्कंधामधलाच हा प्रसंग आहे. भगवान गाई चारायला जायचे. एके दिवशी भगवंतांनी गोपाळांना सांगितलं, उद्या आपण काला करू. काला करायचा म्हणजे माझ्यासारखी शिदोरी आणा, माझे आहे तैसे पाहे नाही तरी घरा जाये चोरोनिया माये नवनीत आणावे. दुसऱ्या दिवशी गोपाळांनी तशी शिदोरी आणली. भगवंताचे खेळ झाले, गोपाळ थकले. मग भगवंताला सांगितल्यानंतर भगवंतानी सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. सर्व गोपाळांची कमलपुष्पासारखी रचना करून भगवान स्वतः मध्यभागी उभे राहिले. सर्वांच्या हातावर काल्याचा प्रसाद दिला वगैरे आपण नेहमी सांगतो. हा काल्याचा प्रसंग आणि दुसरा रासक्रीडेचा प्रसंग, या दोन घटना आपण जर डोळ्यासमोर ठेवल्या तर या दोन घटनांमधलं अंतर मला फक्त आत्ता सांगून पुढे जायचंय. ते रासक्रीडेकरता सांगतोय. मी म्हटलं मला आत्ता रासक्रीडेच्या संबंधानं सगळंच बोलता येईल असं नाही, पण निदान प्रस्तावना तरी करणं भाग आहे. थोडासा विचार बोलतो त्या संबंधात, ऐका. काल्याचा प्रसंग आणि रासक्रीडेचा प्रसंग या दोन प्रसंगांचा विचार जर आपण केला तर आपल्या लक्षात येईल की काल्याच्या प्रसंगामध्ये गोपिका नव्हत्या आणि रासक्रीडेच्या प्रसंगामध्ये गोपाळ नव्हते.
रास केला गोपिकांबरोबर आणि काला केला गोपाळांबरोबर. कारण काला पुरुषांबरोबर केला, क्रीडा स्त्रियांबरोबर केली. क्रीडा शब्द स्त्रीलिंगीत चालतो, काला शब्द पुल्लिंगीत चालतो. काल्याकरता पुरुषच पाहिजेत, क्रीडेकरता स्त्रियाच पाहिजेत, असा अट्टहास कशा करता? काल्यामध्ये स्त्रिया कोणी आल्या नाहीत. बरं, भगवान जेव्हा वृंदावनामध्ये गायी चारायला जायचे त्यावेळेला काही गोपिका जात नव्हत्या काय तिथे? बघत नव्हत्या का ते सगळं? भरीला उलंडोनी रीता करी घट, मिस पाण्याचे गोविंदाची चट, चाले झडझडा उसंतोनी वाट, पाहे पाळतोनी उभा तोची नीटवो, चाळा लावियला गोप गोपींना. ते संतांनी सांगितलं ना आपल्याला. गोपाळांना घेऊन भगवान वृंदावनामध्ये जायचे, दिवसभर गावामध्ये गोकुळामध्ये भगवान नाही, गोपाळ नाही. मग गोपिकांना वाईट वाटायला लागलं, काय म्हणून आपण तक्रार केली यशोदेकडे, आणि यशोदा तरी किती अशी दुष्ट झाली की तिने आपल्या पोटच्या मुलाला रानामध्ये पाठवून दिलं, हे बरं झालं नाही. भगवान चोरी करत होते, त्रास देत होते, गोष्ट खरी, कान्होबा त्रास देत होता. तक्रार करायच्या निमित्तानं तरी त्याच्या घरी जाऊन त्याचं तोंड बघता येत होतं. आता तो गेला रानामध्ये, आता त्याला बघता येणार नाही. मग दिवसभर तो दिसला नाही तर जगायचं कसं? मग त्या गोपिका शहाण्या, बायका मुळातच शहाण्या असतात, त्या गोपिका शहाण्या. मग ते गोपिकेने काय करायचं, सासूकडे जायचं आणि सासूला सांगायचं, सासूबाई बघा हो, या पोराने गावा काय घरामध्ये उच्छाद मांडला, सगळं पाणी सांडून दिलं खेळता खेळता, अजून तुमचे कपडे धुवायचे, मामंजीचे धुवायचे, ह्यांचे धुवायचे, बा लहान मुलांचे धुवायचे, घरामध्ये पाण्याचा थेंब नाही. आणि मग ती सासू म्हणायची, अगं मग माझं तोंड काय बघत बसली, जा यमुनेवरून पाणी घेऊन ये. तेवढंच ऐकायचं, यमुनेवर जा एवढंच ऐकायचं. आणि ते पाणी सांडलं म्हणून नाही, सांडून. म्हणून मी म्हटलं बायका हुशार असतात. भरीला उलंडोनी रिता करी घट, भरलेला पाण्याचा घट रिकामा करायचा आणि मग तक्रार करायची. असं आहे, निर्माण झालेल्या परिस्थितीबद्दल तक्रार करणं हा प्रपंचाचा स्वभाव आहे आणि परिस्थिती निर्माण करून तक्रार करणं हा परमार्थाचा स्वभाव आहे. आपण, आपण विचार करा, परिस्थिती निर्माण झाली म्हणून तक्रार करणार, अरे संसारात सगळेच करतात, पण आम्हाला प्रपंचाबद्दल तक्रार करता यावी याच्याकरता परिस्थिती निर्माण करणं हा परमार्थाचा स्वभाव आहे.
पटेल न पटेल मला माहिती नाही, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपणच भांड रिकामं करायचं, आपणच हंडा उलटून टाकायचा आणि मग तक्रार करायची, बघा पाण्याचा थेंब नाही. मग जा यमुनेमध्ये, माझं थोबाड काय बघत बसले, ती सासू आहे त्यामुळे ती अशा भाषेतच बोलणार आहे. जा यमुनेवर जाऊन पाणी घेऊन ये. यमुनेवर जाऊन पाणी घेऊन ये एवढंच ऐकायचं असायचं. आणि मग ते भांड घेऊन, ते हंडा घेऊन जायचा, यमुनेवर जायचं. हे भगवान आणि गोपाळ खेळ खेळत असायचे. त्यावेळेला तो हंडा भरायच्या निमित्तानं काठावर जायचं, तो हंडा तसाच पाण्यावर तरंगत असायचा आणि ही यांचा खेळ बघत इकडंच रमलेली असायची. मिस पाणी याचे कारण काढलंय पाण्याचं, पण गोविंदाची चट आहे. चाले झडझडा उसंतो निवाट, आणि मग पाहे पाळतो नि उभा तोची निटवू, आणि मग त्याला बघत बसायचं. ह्या गोपिका भगवान वृंदावनामध्ये जाऊन गोपी गा गायींना राखत असताना हे वारंवार करत होत्या, पण काल्याच्या प्रसंगाच्या वेळेला एकही गोपिका जवळ उपलब्ध नव्हती. बघणारही कोणी नव्हतं. देवता बघत होते आकाशातून काय चाललंय हे. व्यासमहर्षींनी जे वर्णन केलं भागवतामध्ये काल्याच्या प्रसंगाचं, ते असं आहे. काल्याच्या प्रसंगामध्ये पुरुष प्रधान असं चिंतन आहे आणि रासक्रीडेमध्ये स्त्री प्रधान असं चिंतन आहे. काल्याच्या प्रसंगामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही, याचा अर्थ स्त्रियांनी काला करू नये असं नाही, त्यांच्या एवढा सुंदर काला कुणालाही करता येत नाही. पटतंय ना? धन्यवाद. काला शब्दाचा अर्थ मराठीतला आहे गोंधळ. आता पटलं ना? पुन्हा धन्यवाद. विचार करा ना आपण, काल्यामध्ये स्त्रिया नाही याचा अर्थ स्त्रियांनी काला करायचा नाही का? असं काही नाही. जनाबाईंनी केला नसेल का? मुक्ताबाईंनी केला नसेल का? केलाच असेल ना, नक्की केला असेल. बरं, रासक्रीड्याचा विचार केला तर तिथं पुरुषांना प्रवेश नाही. जेव्हा रासक्रीडेकरता भगवंतांनी बासरी वाजवली, सरस्वतीनं बासरीचं रूप घेतलं आणि ती सरस्वती बासरीच्या रूपामध्ये भगवंताच्या ओठावर विराजमान झाली आणि त्यातून जे स्वर बाहेर पडले त्याच्यात सगळ्या गोपिका. आता मला सांगा, वृंदावनातून भगवंताच्या बासरीचे स्वर गावात पोचलेत तर स्वरांना असं काही कळतं का हो की ही स्त्री आहे म्हणून हिच्या कानावर पडावं, हा पुरुष आहे म्हणून याच्या कानावर पडू नये, असं स्वरांना कळतं का हो? स्वर आले वृंदावनातून गावामध्ये स्वर आले, ते पुरुषांच्याही कानावर, गोपाळांच्याही कानावर पडलेच असतील ना. जशा गोपिकांच्या कानावर ती स्वरावली पडली, जशी जसे ते स्वर गोपिकांच्या कानावर पडले तसे ते पुरुषांच्याही कानावर पडलेच असतील ना. पण एकही पुरुष हातातलं काम टाकून वृंदावनाकडे धावत निघाला नाही. आपण रासक्रीडेचा प्रारंभ बघा. जर स्वर कानावर पडले असतील तर स्त्रियांच्याच अंतःकरणामध्ये अंतःकरण रसरूप कसं झालं, गोपाळांचं का नाही झालं? अर्थात ते सामर्थ्य भगवंताचं, ती लीला भगवंताची. कारण भगवंताला स्वतःला रासक्रीडेमध्ये पुरुषांना येऊ द्यायचं नव्हतं. बासरी झालेली सरस्वती आहे. स्वरांचा परिणाम, भगवंताच्या बासरीचा परिणाम स्त्रियावर होईल तसा पुरुषा, अरे स्त्री पुरुष तर चेतन आहेत, सोडून द्या, जडावर पुरुष त्याचा परिणाम हो झाला असं वर्णन भक्तिशास्त्र करतं. भगवंताच्या बासरीच्या स्वरांचा परिणाम जडावर झाला. भगवान श्रीकृष्ण एके दिवशी एका गोपिकेच्या घरामध्ये गेलेले असताना दुपारच्या वेळेला त्या गोपिकेने भगवंताला अशी प्रार्थना केली, मुरहर रंधन समये मा करू मुरली रवम मधुरम नीरस मेधो रसताम कृशानुरप्येति कृशतरताम. भक्तिशास्त्रात वर्णन आहे. मुरहर देवा कान्होबा, रंधन समये आमचा स्वयंपाक चालू असताना मा कुरु मुरली रवम मधुरम मधुरम मुरली रवम रंधन समये मा करू, तुझा मधुर असा बासरीचा स्वर तू आमच्या स्वयंपाक करण्याच्या वेळेला काढत जाऊ नको बाबा, काही कर. भगवंताने विचारलं, कशा करता? निरसमेधो रसताम कृशानुरप्येती कृशतरताम, हा परिणाम आहे त्याचा. ती गोपिका म्हणते, देवा कान्होबा, अरे दुपारच्या वेळेला आमचा स्वयंपाक चालू असताना, संध्याकाळचा आमचा स्वयंपाक चालू असताना तू बासरी वाजवत जाऊ नकोस. का? कारण तुझ्या बासरीचे स्वर आमच्या घरात आले की आमच्या चुलीतल्या लाकडांना पाझर फुटतो आणि आमची चूल विझून जाते, आमचा स्वयंपाक पूर्ण होत नाही. देवा, संध्याकाळच्या वेळेला आणि दुपारच्या वेळेला बासरी वाजवत जाऊ नकोस. चेतनावर बासरीच्या स्वराचा परिणाम होईल नवल नाहीये, जडावर झाल्याचं वर्णन भागवतात आपण आपण भक्तिशास्त्रात पाहतो आहोत. पण भगवंताच्या बासरीच्या स्वराचा परिणाम जडावर सुद्धा होतो, मग पुरुषावर होऊ नये का हो?
पण पुरुष आले नाहीत आकर्षित होऊन. रासक्रीडेकरता आल्या त्या सगळ्या स्त्रिया होत्या. आणि जेव्हा रासक्रीडेकरता त्या स्त्रिया आल्या आणि भगवान त्यांच्याबरोबर रास करणार, हे जेव्हा भगवान शंकरांना कैलास पर्वतावर कळालं तेव्हा भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितलं, चल म्हणे आपण जाऊ. रासात सहभागी नाही होता आलं तर निदान रास पाहू तरी. पार्वती मातेला बरं वाटलं. भगवान शंकर आणि पार्वती माता वृंदावनात आल्या आले दोघेही. आणि वृंदावनात आल्यानंतर गोपिकांनी रस्ता अडवला. गोपिकांनी भगवान शंकरांना सांगितलं, माफ करा पण तुम्हाला प्रवेश नाही देता येणार. का? त्या म्हणाल्या, तुमच्याजवळ पास नाही आहे, तुमच्या तुमच्याजवळ तो अधिकार नाही आहे. भगवान शंकर म्हणाले, मला ओळखलं नाही? ओळखलं. कोण आहे मी? अहो तुम्ही भगवान शंकर आहात. सगळ्या जगताचा क्षणार्धात ग्रास करून टाकण्याचं सामर्थ्य तुमच्या ठिकाणी आहे. तुम्ही आपल्या तमोगुणाचं प्राबल्य निर्माण करता आणि संपूर्ण दृश्य जगताचा लय स्वतःमध्ये करून घेता, इतकं सामर्थ्य तुमच्या ठिकाणी आहे. आम्हाला माहिती आहे तुम्ही देवाधिदेव आहात, हे आम्हाला माहिती आहे. नाही, आम्ही ज्याला देव मानतो ना तो कृष्ण सुद्धा तुमचं भजन करतो, हेही आम्हाला माहिती आहे, हेही आम्हाला माहिती आहे. पण माफ करा, आम्हाला तुम्हाला आत नाही सोडता येणार. भगवान शंकराचा नाईलाज झाला आणि भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलं, नाही सोडत आपल्याला, निदान लांबून तरी बघू देतील. गोपिकांनी सांगितलं नाही, लांबूनही तुम्हाला बघता येणार नाही. मग भगवान शंकर म्हणाले, ठीक आहे, तुमचा जो काही नियम असेल तर मला काही करता येणार नाही, ठीक आहे, तुम्हाला नाही मला सहभागी करून घ्यायचं नाही, बघू द्यायचं नाही, हरकत नाही. पार्वती मातेला म्हणाले, चल जाऊ आपण परत, बघू, भगवत कृपा झाली काही त्यांनीच काही केलं तर दिव्य दृष्टीनं तिथे बसून बघता येईल आपल्याला, चल परत. गोपिकांनी सांगितलं, तुम्ही आणि नंदी दोघांनीच जायचं, पार्वती मातेला प्रवेश आहे. ते म्हणाले, मला नाही, माझ्या बायकोला प्रवेश आहे, मला नाही. हो म्हणे, तुम्हाला प्रवेश नाही, बायकोला प्रवेश आहे. पार्वती मातेला आम्ही आत सोडू पण तुम्हाला नाही सोडणार. मग वाईट वाटलं, बायकोला अधिकार आहे ना आपल्याला नाही, कुणाचा.
काय म्हणजे थोडं बरं वाटत नाही, नाराज झाले. म्हणाले मी कृष्णाला भेटू का? मी त्यांना सांगतो मी आलोय आणि मला आत घ्या म्हणून, ते घेतील मला. पार्वती मातेने सांगितलं, त्या गोपिकांनी सांगितलं आत्ताची परिस्थिती अशी आहे. कोणती परिस्थिती आहे? आपण पहिला जो श्लोक म्हटला ना, या रास पंचाध्यायीतला पहिला श्लोक आहे. आणि संपूर्ण भागवतामध्ये जेव्हा शुकाचार्य बोलतात त्यावेळेला श्री शुक उवाच असे शब्द येतात. फक्त हा एकमेव अपवाद आहे की इथं शुकाचार्य बोलत असूनही भागवताने श्री बादरायणी उवाच असे शब्द वापरले. कारण काय असतील ती असोत, त्याचा विचार नंतर. भगवान शुकाचार्य असं सांगतात, भगवान अपिता रात्री शारदोत्फुल्ल मल्लिका. शारदोत्फुल्ल मल्लिका हा ही रात्र शारद शरद ऋतूची रात्र आहे आणि ही परिस्थिती अशी आहे की आम्ही तुम्हाला कृष्णाला भेटायला सुद्धा जाऊ देणार नाही. मग भगवान शंकर म्हणाले मला प्रवेश नाही, माझ्या बायकोला प्रवेश आहे. का? ती स्त्री आहे म्हणून. बर, मग मला जर आत प्रवेश घ्यायचा असेल तर? त्यांनी सांगितलं एक उपाय आहे. एक उपाय. काय उपाय? त्यांनी सांगितलं समोर जी यमुना दिसते ना, त्या यमुनेमध्ये स्नान करून या, आम्ही तुम्हाला आत सोडू. यमुनेमध्ये स्नान केल्याने काय? यमुना तीर्थ आहे. तीर्थाच्या स्नानाचा परिणाम काय असतो? आता हे आत्ता सांगू काय, आपल्यापैकी अर्धे अधिक जाऊन आलेत. तीर्थ स्नानाचा परिणाम काय असतो? तीर्थ बाह्यमळू क्षाळे कर्मे अभ्यंतर उजळे, ज्ञानोबाराय बोलतात अठरावा अध्याय. बाहेरी कर्मे क्षाळला भीतरी ज्ञाने उजळला, या दोही पर्याला पाकाळा एका. तीर्थानं काय होतं? तीर्थस्नानानं पाप निवृत्ती होते. भगवान शंकर म्हणाले मी यमुनेत जायचं, स्नान करायचं, काय कशा करता? तर स्नान करायचं पाप निवृत्ती करता. माझ्याजवळ आणि पाप. भगवान शंकर, अरे माझं नाव घेतलं तर पाप जातं, माझ्याजवळ पाप कसं राहील? ते आम्हाला माहीत नाही. नियम आहे, तुम्हाला जर रासक्रीडेत सहभागी व्हायचं असेल यमुनेत स्नान करून या.
ठीक आहे, करतो, मला यायचंच आहे म्हटल्यानंतर मनुष्य काही करायला तयार होतो. करायचंच आहे एकदा ठरलं ना, आणि त्याच्यातही बायकोला प्रवेश आहे ना आपल्याला नाही, मग काय वाटेल ते करीन, पण आज जाईल, करून येतो स्नान. भगवान शंकर यमुनेमध्ये स्नानाला गेले, त्यांनी डुबकी मारली आणि भगवान शंकर बाहेर आले तेव्हा ते भगवान शंकर नव्हते, ती एक स्त्री होती. भगवान शंकर बदलूनच गेले, पुरुषाची स्त्री झाली. आणि मग गोपिकांनी सांगितलं आता या, तुम्हाला प्रवेश आहे, तुमचं स्वागत आहे आज आता तुमचं. कारण या रासक्रीडेच्या प्रसंगामध्ये पुरुषांना प्रवेश नाही आहे. शारदोत्फुल्ल मल्लिका आहे. वीक्षरंतुम मनश्चक्रे योगमायामुपाश्रितः, योगमायामुपाश्रितः, या योगमायेचं सामर्थ्य सगळीकडे पसरलेलं आहे. ज्याला आपल्या स्वची जाणीव आहे तो रासक्रीडेत सहभागी होऊ शकत नाही. आपलं स्वत्व जो विसरतो तो रासक्रीडेत प्रवेश करू शकतो. मी पुरुष आहे, मुळीच प्रवेश नाही. भगवान शंकराला सुद्धा स्त्री रूप घ्यावं लागलं आणि मग आतमध्ये प्रवेश मिळाला. काल्याच्या प्रसंगामध्ये स्त्रिया नाहीत, रासक्रीडेच्या प्रसंगामध्ये पुरुष नाहीत. याच्यातल्या स्त्री आणि पुरुष या शब्दांचे अर्थ कसे करायचे हा प्रश्न स्वतंत्र आहे, मी आत्ता करत नाही तो. प्रवेश नाही याचा अर्थ काय करायचा हाही अर्थ स्वतंत्र आहे, लक्षणेने तो अर्थ करावा लागतो, हा भाग वेगळा, आत्ता तो विचार करत नाही. पण मला याच्यात एक गंमत आपल्यासमोर ठेवायची, याच्यात मला एक गंमत आपल्यासमोर ठेवायची. <laughs> गंमत अशी आहे की काल्यामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही आणि रासक्रीडेमध्ये पुरुषांना प्रवेश नसला तरी सुद्धा काल्याच्या कीर्तनांना बायकांची गर्दी जास्त असते आणि रासक्रीडा ऐकायची आवश्यकता पुरुषांना जास्त वाटते. तुम्ही बघा ना, रास ऐकायचा म्हटलं की पुरुष कानटव करतात, शौकीनच असतात त्यांना. बघा आत्ताही तुम्ही बघा, बायकांच्या बाजूला थोड्या तरी खुर्च्या रिकाम्या आहेत, इकडे बघा बरं, एकही खुर्ची रिकामी नाही. रासक्रीडा ऐकावी वाटते पुरुषांना, त्यांना तिथं प्रवेश नाही, आणि काल्याच्या कीर्तनांना बायका गर्दी करतात, त्यांना तिथं प्रवेश नाही.
अर्थात हा काही विरोधाभास नाही आहे, म्हणून मी म्हटलं की मला त्यात फार, पण ही गंमत आहे, ही एक गंमत म्हणूनच आपल्यासमोर ठेवायची. मग काल्याच्या प्रसंगामध्ये पुरुषांना प्रवेश आहे, तिथला पुरुष कोण? आणि रासक्रीडेमध्ये स्त्रियांना प्रवेश आहे, तिथली स्त्री कोण? पुरुष शब्दाचा अर्थ पुरुषार्थ संपन्न जो झाला तो पुरुष. पुरुषैः अर्थ्यते इति पुरुषार्थः, असं आहे ना. पुरुषार्थ कशाला म्हणतात? ज्याला ब्रह्मस्वरूपता प्राप्त झाली तो पुरुष. उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविष्ट बिभर्तव्यय ईश्वरः. क्षरपुरुष, अक्षरपुरुष, उत्तम पुरुष वगैरे त्याच्यातले काय प्रकार असतील ते असोत, तपशिलात जाण्याचं कारण नाही आहे. पुरुष शब्दाचा अर्थ पुरुषार्थ संपन्न, आणि पुरुषार्थ संपन्न याचा अर्थ आहे परमात्म स्वरूपता ज्याला प्राप्त झाली. जगद्गुरु शंकराचार्यांनी अथातो ब्रह्म जिज्ञासा या सूत्रावर भाष्य करताना दुसरं चौ तिसरं काहीतरी वाक्य आहे, ब्रह्मावगतिर्हि पुरुषार्थ असं आचार्यांनी म्हटलंय. ब्रह्मावगती, ज्याला परब्रह्म स्वरूपता प्राप्त झाली तो पुरुष, त्याला काल्यामध्ये प्रवेश आहे. जो भगवंताशी एकरूप झाला त्याला काल्याला प्रवेश आहे. एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला. तुकोबारायांनी त्याच अर्थाने आपल्याला सांगितलं, जो एके ठाई झाला, एक स्वरूपाला प्राप्त झाला त्याला काला मिळतो. असा जो भाविक आहे त्या भाविकाला काला मिळतो, हे तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं. म्हणून तिथला पुरुष हा शब्द ज्ञानवाचक घ्यायला पाहिजे. ज्ञानमीमांसा करणाऱ्या कोणत्याही साधकाला काल्यामध्ये प्रवेश आहे. जो परमात्म्याशी एकरूप झाला, ती स्त्री एका पुरुष आहे, हे लिंगभेदानं विचारात घ्यायचं नाही आहे. तो पुरुष झाला याचा अर्थ परब्रह्म स्वरूपाला प्राप्त झाला, त्याला काला करता येतो.